सुरू आहे. काय नेमके मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर जात आहेत आणि कसा अ, प्रतिसाद मिळतोय?
असं आहे, प्रभाग क्रमांक तेरामध्ये भाऊसाहेब प्रभाग क्रमांक तेरामध्ये आम्ही प्रचार करतो आहोत. इथं भारतीय जनता पार्टीचे दोन उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक उमेदवार प्रफुल्ल देवकर असे तीन जण त्या प्रभागामध्ये उमेदवारी करतायत. आम्ही जवळपास आठ दहा दिवसापासून घरोघरी जाऊन नागरिकांच्या भेटी घेतो आहोत आणि आमची भूमिका जी आहे, पक्षाची भूमिका, युतीची भूमिका, शहराचा विकास, प्रभागाचा विकास या सगळ्या मुद्द्यांवरती नागरिकांची आम्ही चर्चा करतो आहोत. काही ठिकाणी कॉर्नर्स मीटिंग आम्ही आयोजित करतो. कॉर्नर मीटिंग्समध्ये सुद्धा जवळून अतिशय चांगल्या पद्धतीनं नागरिकांशी चर्चा होते. आम्हाला खात्री आहे की आमचे महायुतीचे तिन्ही उमेदवार त्या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने निवडून येतील.
प्रतिसाद कसा मिळतोय नागरिकांचा? अनेक
प्रतिसाद अतिशय चांगला आहे. रॅली पण आमची जाते उमेदवारांची, त्यांना पण प्रतिसाद मिळतोय. आम्ही भेटी घेतोय, तर आम्हाला पण चांगल्या पद्धतीने लोक प्रतिसाद देत आहेत. लोकांना, नागरिकांना हे माहिती आहे की या प्रभागाचा, शहराचा विकास कोण करू शकतो. माझ्या बाबतीत म्हटलं तर मी मी सुद्धा नगरसेवकापासून मंत्रिपदापर्यंत पोहोचलो आहे. मला कामाचा अनुभव आहे. या शहरासाठी खूप काही कामं आम्ही पूर्वी केलेली आहेत. तो अनुभव जनतेला आणि नागरिकांना माहिती आहे. त्यामुळे त्यांना माहिती आहे की हे प्रफुल्लला निश्चितपणानं पाठबळ राहील आणि प्रफुल्ल सुद्धा जो आहे तो ॲक्टिव्ह कार्यकर्ता आहे, सेवाभावी आहे. आणि सोबत जे दोन उमेदवार आमचे भारतीय जनता पार्टीचे आहेत त्याच्यामध्ये एक सिटिंग नगरसेविका सुरेखाताई आहेत, आमच्या एकताई रेखाताई वैशालीताई त्या आमच्या बिनविरोध झालेल्या आहेत, अमित पाटलांच्या मिसेस.
हो.
आणि दुसरे जे एक सपके म्हणून आहेत, नितीन सपके, ते पण सातत्यानं त्या प्रभागामध्ये जनतेची कामं करत असतात. एक चांगल्या पद्धतीचं आमचं संघटन त्या ठिकाणी आहे आणि म्हणून विजयाची खात्री चांगली आहे.
कुठेतरी निष्ठावंत देखील काही नाराज झाले होते, त्यांची मनधरणी केली का आपण किंवा त्यांचा काही फटका बसण्याचे काही चान्सेस आहेत?
आणि आता कसं आहे, एखाद्याचं उमेदवारी जे त्याला नाही मिळाली तर तो नाराज होतो, तो त्याच्या पद्धतीने प्रयत्न करतो. परंतु आमच्या सोबत आम्ही युतीमध्ये आहोत. आमच्या सोबत भारतीय जनता पार्टी मजबूत आहे, शिवसेना मजबूत आहे, राष्ट्रवादी आहे, आर पी I आहे. ही चार पक्षांची मोठ्या प्र मोठी युती जी आहे. राज्यात युती आमची महायुती आहे, केंद्रात मोदी साहेबांचं सरकार आहे. त्यामुळे ही सगळी बाब जी आहे ही जनतेला समजते. अपक्ष निवडून येणारा काय करणार आहे?
अपक्षाची कुवत किती असते, त्याला विरोधात बसावं लागेल, त्याला कोणी विचारणार विचारणार पण नाही तिथं, त्याचं एक काम कोणी करणार नाही. हे जनतेला आव्हान म्हणजे आम्ही जनतेच्या नजरेत आणून देतोय, जनतेला हे सा, सा, म्हणजे समजून सांगतोय की अपक्षाला निवडून देऊन काही उपयोग होणार नाही. आणि तो अपक्ष जो असतो तो अपप्रचार करत असतो की मला आतून साथ आहे वगैरे, या सगळ्या बाबी चुकीच्या असतात. जनतेचा गैरसमज करण्याचं काम त्यांचं चालतं, परंतु युतीमध्ये आम्ही मजबूतीने काम करतो आहोत.
आप्पासाहेब जो उमेदवार आहे अपक्ष उमेदवार, ते अपप्रचार करतात. भारतीय जनता पक्षाची कारवाई काही करावी.
दिलेलं काल पत्र काढलं की म्हणजे भारतीय जनता पार्टीकडनं आवाहन करण्यात आलं की बंडखोर जो उमेदवार असतील त्या उमेदवारांना कोणी नागरिकांनी साथ देऊ नका, त्यांना मतं देऊ नका. महायुतीचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांनाच मतदान करा. आणि त्यांनी हे पण म्हटलंय की अपक्षांना कोणीही थारा देणार नाही आणि त्यामुळं ते एक पत्र काढलेलं आहे. परत त्या दोन दिवसात त्यांनी भूमिका जर नाही बदलली तर त्याला पुढची कारवाई करू अशा पद्धतीचं स्टेटमेंट दिलेलं आहे आणि ते निश्चित होईल.